नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, आजपासून आपण आपल्या या चॅनलवरती म्हणजेच Swami Leela या चॅनलवरती छोटे छोटेसे ब्लॉगसुद्धा बनवणार आहोत. तर त्या ब्लॉगलासुद्धा तुम्ही सपोर्ट करा आणि नक्कीच तुम्हाला हे आवडतील याची मी खात्री देते. आणि आजचा हा पहिलाच व्लॉग असणार आहे आपला. मी कधी ब्लॉग्स केलेले नाहीत, परंतु आता इच्छा झाली की आपण प्रेक्षकांसमोर, आपल्या सेवेकऱ्यांसमोर यावं आणि त्यांच्याबरोबर आपला संवाद साधावा. तर काल मी खूप सुंदर अशी राधाकृष्णाची मूर्ती आणलेली आहे. तर तुम्हाला ती मूर्ती नक्कीच आवडेल, तुम्ही एकदा नक्की बघा ती मूर्ती कशी आहे. हे बघा, खूप सुंदर अशी राधाकृष्णाची मूर्ती आहे, कालच आणलेली आहे. तर आपल्याला अजून पूर्ण त्याची स्थापना वगैरे करायची आहे आणि आज आपण त्याची स्थापना वगैरे करणार आहोत. तर तुम्हाला ही कशी मूर्ती वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या स्वामींचं रोज आपण लाईव्ह दर्शन तर घेतच असतो, तर तुम्ही ते सुद्धा बघू शकता. आणि आज पण स्वामींचं लाईव्ह दर्शन बघा इथून. स्वामींचं रोज तुम्हाला इथून लाईव्ह दर्शन मी देत असते. तुम्हाला हे व्लॉग कसे वाटले? आता मी आज सुरुवातच केलेली आहे आणि तुम्हाला असेच नवनवीन ब्लॉग बघायला आवडतील का हे नक्की मला कमेंट करून सांगा. आपण असेच नवनवीन ब्लॉग बनवणार आहेत आता इथून पुढे. तर या ब्लॉगला पण खूप सारा प्रतिसाद द्या, म्हणजे आपली परत ब्लॉग बनवण्याची शक्ती मनामध्ये येईल. <laughs> तर तुम्हाला कसा वाटला आजचा हा छोटासा ब्लॉग? एक माझी म्हणजे खूप दिवसाची इच्छा होती की आपण ब्लॉग करावे म्हणून. तर तर आपण नक्कीच हे ब्लॉग चॅनल पण आपण चालू करूया आणि रोज डेली एक ब्लॉग टाकायचा आपण विचार करूया. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.